नमस्कार मित्रांनो, आपण आज बघणार आहोत हिंदकेसरी सर्जा आणि रुस्तमी हिंदकेसरी महिब्या ही जोडी कधी पळणार आहे मैदानामध्ये. लवकरच मला वाटतं लवकरच पळायला येणार आहे ही जोडी मैदानात, कारण या जोडीने जर मैदानात जर ही जोडी उतरली तर शंभर टक्के गुलालच असणार आहे. कारण आता रुस्तमी हिंद केसरीचं मैदान पण तारीख पण डिक्लेअर झालेली आहे. रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा बादशाह सर्जा आणि सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा महिब्या ही जोडी सगळ्यां सगळ्यांचीच नाही, माझी पण इच्छा आहे की ही जोडी लवकरात लवकर पळावी, कारण विठ्ठल ड्रायव्हरच हे करू शकतात आणि सदाभाऊ मास्तर रेठरेकर हेच जमवू शकतात आणि अच्युत ड्रायव्हर. ही जोडी जर पळाली तर मला वाटतं एवढं स्पीड लागेल, कारण महिब्या डावी खांदी पळतो आणि सर्जा दोन्ही खांदी पळतो, तो दोन्ही खांदी पळतो आणि तो वेगाचा शेवट आहे. तो तो कधी पण दोनशे फुटामध्ये सगळ्यांना माहिती आहे तो दोनशे फुटामध्ये काय करतो ते <laughs> सगळ्यांनी बघितलंय सर्जा काय करतो ते दोनशे फुटामध्ये, एवढं स्पीड आहे त्या सर्जाला. बघूया आपण, कारण ही जोडी पळायलाच पाहिजे. सर्जाचे टॉपचे पैरे झालेले आहेत, सर्जा बैलाचे सगळ्यात टॉपचे पैरे झाले आहेत. अगदी मथुर म्हटलं तरी चालेल, बकासुर म्हटलं तरी चालेल, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. बघूया आपण, कारण या जोडीला जर हरवणं सोपं सोपी गोष्ट होणार नाही ही जोडी जर पळाली तर. तरी पण आपण बघूया नक्की ही जोडी कधी पळवत आहेत ते. लवकरात लवकर जोडी पळवाई. विठ्ठल ड्रायव्हर या तुमच्यापर्यंत जर व्हिडिओ जर हा गेला तर बघा नक्की तुम्ही करा सदाभाऊ मास्तर रेठरेकर यांच्यावर संगनमत आणि ही जोडी लवकरात लवकर प्रेक्षकांच्या इच्छुकाती पळवा जोडी, कारण ही जोडी सगळे निंबाळकर सरांचा सर्जा तर तुम्हाला माहिती आहे, वेगाचा शेवट सर्जा. बघूया आपण ही जोडी लवकरच मैदानात पळेल ही आशा व्यक्त करतो आणि व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.